माढा लोकसभा मतदारसंघामध्ये माळशिरस विधानसभा मतदारसंघातील उत्तमराव जानकर नेमकी भूमिका काय घेतात? मोहिते पाटलांच्या आत्तापर्यंतचे विरोधक असणाऱ्या उत्तमराव जानकरांच्या भूमिकेकडे माढा लोकसभेसह महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेलं आहे आणि सध्या उत्तमराव जानकरांची निर्णायक बैठक थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी सुरू होते आहे. कार्यकर्ते जमायला सुरुवात झालेली आहे आणि कार्यकर्त्यांच्या समवेत चर्चा करून उत्तमराव जानकर जे आहेत ते उत्तमराव जानकर त्यांचा निर्णय घेणार आहेत. कार्यकर्ते इथं जमायला सुरुवात झालेली आहे आणि कार्यकर्ते जमल्यानंतर कार्यकर्त्यांच्या नेमक्या भावना काय आहेत, कार्यकर्त्यांना नेमकं काय वाटतं आहे ते आपण जाणार घेणार. नमस्कार. जानकर साहेबांची निर्णायक बैठक आहे, या बैठकीसाठी तुम्ही आलाय, तुमच्या भावना काय आहेत?
जानकर साहेब काय निर्णय घेतील ती.
काय निर्णय जानकर साहेब?
नाही, काही घेतला तरी आम्हाला मान्य आहे.
तरी तुम्हाला मान्य आहे?
काही मान्य आहे.
जानकरांच्या वरती 10 वर्ष भाजपनं अन्याय केला ही वाटतंय का तुम्हाला? आमदारकी कुठेतरी त्यांची हुकली.
आता तसं नाही, मला एवढं सांगता येणार काय, पण जानकर साहेब देत असतील तर
ते घेतील तो निर्णय यांना तुम्हाला मान्य असणार आहे.
आमचे नेते उत्तमराव जानकर साहेब आहेत, त्याच्यामुळं ते जे निर्णय घेतील ते सर्वांना मान्य पडेल. आणि उत्तमराव जानकरवर जेवढी निष्ठा करणारे तालुक्यातले जे सर्व सामान्य वर्गातील लोक असतील, शेतकरी असतील, ते सर्वजण आज त्यांच्यावर निष्ठा ठेवून इथं आलेत.
तुम्हाला काय वाटतंय, काय निर्णय घ्यायला पाहिजे? तुम्ही सांगणार आहे का नाही? ते म्हणले कार्यकर्त्यांना बोलून मी सांगणार आहे.
निर्णय हा पवार साहेबासोबत जाण्याचाच घ्यावा त्यांनी, अशी माझी वैयक्तिक इच्छा आहे आणि ते होईल असं मला वाटते.
10 वर्ष भाजपमध्ये जानकर साहेबांच्या वरती कुठेतरी डावललं गेलं, ही सल आहे तुमच्या मनात?
100%. मी तर 30 वर्ष झालं बघतोय, माळशिरस तालुक्यामध्ये भाजप पक्ष वाढवला, टिकवला, सुभाष अण्णा पाटलापासून ते आजपर्यंत उत्तमराव जानकरापर्यंत भाजप पक्ष माळशिरस तालुक्यामध्ये खरं वाढवला, टिकवला म्हणलं तरी सुभाष अण्णापासून उत्तमराव जानकरापर्यंत. पण ज्या ज्या वेळेस भाजपची सत्ता येईल त्या सत्तेमध्ये माळशिरस तालुक्यात कधीच कुठल्याच नेत्याला संधी दिली नाही, कधी आमदार केलं नाही, कधी खासदार केलं नाही. आजपर्यंत त्यांनी नुसती मतच घेतली आणि त्याच्यामुळं सर्वसामान्य जनतेमध्ये भाजपविषयी रोष निर्माण झाला आहे. त्यामुळं आज हा निर्णय 100% होऊ शकतो अशी माझी खात्री आहे.
100% निर्णय होऊ शकतो असं तुमचं, तुम्हाला काय वाटतंय, काय निर्णय घेणं अपेक्षित आहे?
नाही नाही, राष्ट्रवादीतच आहे सगळ्यांना ठरलंय.
ठरलंय?
हो.
बरं. काय सांगचाल, आज निर्णायक बैठकीसाठी तुम्ही उपस्थित आहे, 30 वर्षाच्या संघर्षात तुम्ही सोबती होता सगळे.
नाही, जो काय निर्णय घेतील ते चेअरमन साहेब योग्यच घेतील सर्व आणि 100% तुतारीच घ्यावी ही सर्व जनतेची अपेक्षा आहे.
100% तुतारी घ्यावी याची अपेक्षा आहे की उद्योग व्यापारी म्हणून वेळापूरमधले तुम्ही प्रसिद्ध आहात, काय निर्णय होणं अपेक्षित आहे?
निर्णय हाच पाहिजे की तुतारी ही प्रत्येक यश असो, शुभकार्य असो, प्रत्येक ठिकाणी तुतारीशिवाय महाराष्ट्रामध्ये दुसरं काही चालत नाही. ज्यावेळी तुतारी वाजते तेव्हा निश्चित काहीतरी शुभ कार्य असं वाटतं. आणि दुसरी गोष्ट, ह्या या भाजप पक्षाने विरोधी दोन गट आहेत आमच्याकडे, विचाराच्या दोन धारा आहेत आमच्याकडे. माळशिरस तालुक्यामध्ये विचाराच्या दोन धारा आहेत. त्या धारेमध्ये एक धारा भाजपने धरली होती, भाजपची धार विरोधी पक्षाने धरली होती आणि सत्यांची धार मोहिते पाटलांनी धरली होती. परंतु ज्या ज्या वेळेला भाजपला साथ दिली, भाजपनं काही केलं नाही आणि कमी पडलं म्हणून मोहिते पाटलांसुद्धा त्यांनी तिथं ओढलं भाजपमध्ये आणि त्यांनासुद्धा मोकळं केलं. तालुक्यातला आमदार नाही, तालुक्यातला खासदार नाही आणि भुरटे इथं आणून ठेवतेत, पॅकिंग आणून इथं ठेवतेत. हे चालणार नाही, सर्वसामान्य जनतेला मान्य नाही. परंतु या माळशिरस तालुक्यामध्ये अशी प्रथा आहे की दोन प्रवाह नदीचे एकत्र संगमावर येतात इथं आणि ते संगमावर हे येत असताना प्रवाह तसेच ही आता विचाराचे प्रवाह देखील एकत्र येत आहेत. ह्याच्यासारखा आनंदाचा क्षण नाही, एवढंच मी बोलतो आणि इथं थांबतो.
आनंदाचा क्षण नाही असं म्हणतात. आणखी इकडं काही कार्यकर्ते जे आहेत ते कार्यकर्ते त्या ठिकाणी येत आहेत, त्यांच्याशी आपण त्या ठिकाणी बोलूया. या बाजूला आणखी कार्यकर्ते आहेत, काय सांगचाल, आज एका निर्णायक बैठकीसाठी तुम्ही आलाय,
तुतारी हातात घ्यावं अशी आमचं हे आहे.
तुतारी हातात घ्यावी अशी इच्छा आहे, कशासाठी?
ही प्रत्येक बाळीला पिळवणूक केली भाजपवाल्यांनी, त्यामुळे घ्यावं अशी.
त्यामुळे काय सांगताल, यांचं म्हणणं आहे तुतारी हातात घ्यावी.
बरोबर आहे, तुतारी भाजपचा अन्याय झाला आहे आतापर्यंत, त्यामुळं तुतारी शरद पवार हाती घ्यावं असं आमचं एक म्हणणं आहे.
ही लोकांची भावना जी आहे ते लोकांची भावना त्या ठिकाणी येते आहे. या एक निर्णायक बैठकीसाठी तुम्ही आलाय, तुमच्या मतावरती जानकर साहेब निर्णय घेणार आहे?
आमच्या मतावरती आम्हाला वाटतं की चेअरमन साहेबांनी तुतारी घ्यावावी आणि आमचा आमदार व्हावाच, ही आमची अपेक्षा आहे.
आमदार व्हावेत उत्तमराव जानकर ही कार्यकर्त्यांची इच्छा आहे आणि त्यासाठी कार्यकर्त्यांनी तुतारी हातामध्ये घ्यावी असं त्या ठिकाणी बोललं जात आहे. इथं बाबा आहेत, काय सांगताल, कशासाठी आलाय?
तुतारीचं चिन्ह घ्यावं, सात तुतारीला द्यावं.
तुतारीचं चिन्ह घ्यावं. जानकर साहेबांबरोबर किती दिवसाचं तुमचं हे नातं आहे?
हे 20 वर्षाचं.
बर, मोहिते पाटील आणि हे विरोधक होते, मग आता दोघं एकत्र यावावे.
यावावे, एवढाच आनंद आहे,
तेवढाच आनंद आहे. तर ही भावना
साहेब पुढे आमदार 5 वर्ष व्हावं,
आमदार व्हावेत त्याच्यासाठी इथं काही ज्येष्ठ मंडळी त्या ठिकाणी या निर्णायक बैठकीसाठी त्या ठिकाणी येऊन बसलेले आहेत, त्यांच्याशी खरं तर मला बोलायचं आहे. गेल्या 30 वर्षापासून तुम्ही हे सगळं राजकारण बघताय, मोहिते पाटील विरुद्ध जानकरांचा संघर्ष, ह्या संघर्षाचे तुम्ही साक्षी आहात आणि आज निर्णायक बैठकीसाठी आलाय, काय सांगताल तुम्ही?
हे जे निर्णय हे झाला आहे हे एकदम समाधानकारक झाला आहे. आणि पूर्वी जे हे 40-50 वर्षापासून होतं, पण आज एकदम सगळ्याला आनंद झाला आहे.
काय आनंद आहे आज तुमचा?
आज दोन समाजामधले एकवट होतं या, एक ठिकाणी दोन्ही समाज एकवटलेत, याचा सगळ्या दोन्ही समाजाला आनंद आहे.
दोघांना काय सांगताल तुम्ही?
मला जमत नाही सांगितलं
काय तुम्ही एवढ्या दिवसाच्या राजकारण, मोहिते पाटलाचं राजकारण बघितलंय, जानकरांचं राजकारण बघत आलाय, काय सांगताल?
काय ते पहिल्यापासून एकामेकाचे विरोधच होते. ते एकामेकाच्या ह्याच्यामुळं, हेवा देव्यामुळं आतापर्यंत हे झालं. पण आता सध्या एकामेकाचं जुळून आलंय, त्याच्यामुळं काय आता आनंदच झालाय.
आनंदच आहे.
हा.
तर ही भावना जी आहे ती भावना लोकांच्या मध्ये जी आहे ते लोकांच्या मध्ये त्या ठिकाणी येते. अनेक कार्यकर्ते इथे येत आहेत. कार्यकर्त्यांची भावना आहे, 30 वर्षाचा राजकीय संघर्ष आपण पाहिला. उत्तमराव जानकर त्यांचं आमदारकीचं स्वप्न पूर्ण करावे आणि उत्तमराव जानकर आणि मोहिते पाटील यांनी एकत्रित यावं. या बैठकीमध्ये नेमका काय निर्णय होतो याकडे सगळ्या माढ्यासह सोलापूर आणि महाराष्ट्राचं लक्ष राहिलेलं आहे. आणि अगदी काही वेळामध्ये हे निर्णायक बैठकीला सुरुवात होऊन माढ्यात भाजपला आणखी एक धक्का बसणार का की जानकर वेगळा निर्णय घेणार याची उत्सुकता थोड्याच वेळात संपणार आहे. कॅमेरामॅन गोपाळ माळीसह मी समाधान, AB मराठीसाठी वेळापूर.